दिसतोय.
ठीक आहे.
त्याला बळ बिळ नाही काय रे.
चान्स नाही झाला का समोर?
इथं आपल्याकडे दामने लय मोठा लय तो.
मी तर असेल म्हणून त्यात काय माल आहे काय?
काय हे सांगता नाही यायचं.
होय? त्यात माल आहे.
का असेल?
हलतोय का?
नाही आलं, बसलाय निवांत बसला आता.
खाली जाईल परत नाही तर.
नाही जा, तुम्ही टाका, मी त्याला धरतो बरोबर.
हे असल्यावर एवढं गडबड आहे, पण ते आपल्या अंगावर आल्यावर.
तुम्ही टेन्शन नका घेऊ. नाही येणार तो, घाबरून बसलाय तो.
थांबा, बस करा.
नाही नाही, काढायचंच आपल्याला ते.
तिथंच होतं, उघड होतं.
नाही तर आहे तो तिथंच होतो.
जाईल निघून.
नाही जात.
त्याला कुठं पळायला जागा आहे?
असं कसं जाईन? तुम्ही टेन्शन नका घेऊ बाबा, मी असताना टेन्शन घेऊ नका. कधी तुमचा साप दिसलाय आणि माझ्याकडून गेला का झालंय का?
आता दिसाना ना पण.
मला दिसतोय ना पण.
दिसा ना.
अयो, वरच काढा.
तो दगडाची कोपऱ्याला बसलाय ते.
ते दगडाच्या आडोशाला होता ना.
आहे आहे. नाही नाही, आतमध्ये घेतलंय.
तिथे बाबा आपलं उभं उभं तिकडे पडेल. कुठं गडबडतो?
ना.
आता नाही.
दगडा खालीच आहे मग ते.
दगडा खाली गेला असेल, बिळ असेल.
नाही, लय मोठं बिळ नाही त्याला गावणार.
का पुढं पलीकडे गेलं, पुढं दगडी येत आहे का?
हाय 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 हाय, निवांत बसलाय तो.
लांब पळा तारांबळ करीन लांब आणि.
खाली जे दगडी टाकलेत ना, त्या दगडामध्ये घुसलाय तो.
हा.
त्याला जरा बरं एक मिनिट. मी डायरेक्ट दगड पलटी करतो. हे बघा कसा आळा मारतोय.
का म्हणत ते पाक निघाला होता पुढं तो.
हे आपल्याला टच नसतं ना, त्याच्यामुळे ते आडा मारते. मग लोकांचे निघतात लगेच गैरसमज, अंधश्रद्धा. ती घाबरली ना, आपल्याला हात आहे, पाय आहे, त्यांना काही नाही आहे.
भीती. त्यांना काहीच नाही.
झाडावरून चालले, भिंतीवरून चालले, दगडावरून चालले, काठावरून चालले की ते काय करतात, शेपटीचा वापर करतात. शेपटीचा ही जाम पकडतात, जाम. त्यांना आपला कधी टच नसतो. कुत्रं मांजर पाळलं त्यांना तरी टच असतो, ह्यांना टच नसतो. ह्याला कोण पाळत नाही, त्याच्यामुळे होतं, ह्यांना भीती वाटते. त्याच्यामुळे आपण त्यांना पकडलं की लगेच ते अशा पद्धतीने आळा मारतात. हो भाई, हो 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 हो.
बरीच मोठी आहे ना.
आता पकडलं ते कायला पाहिजे का ते घाबरायला.
तर एक धामण साप पकडलाय, काम करत होते त्यांना दिसून आला, मान फुगवली त्यांनी.
लाकडं देऊ उभी करून पटकन उभं करून.
काय लागले का तिथं पलीकडच्या बाजूला?
कुठं हे
रुतल्या नाही तोंडाच्या साईडला तिथं पुढं
ती जुनी जखम आहे
आता तिथं.
इथं ना, ही जुनी जखम आहे, जुनी जखम नीट झालेली आहे पूर्ण. ते फाईटमध्ये लागतं त्यांच्या किंवा मग मुंगसाच्या जखम्यामध्ये, मुंगस ज्यावेळेस त्याला हे करत असतं त्यावेळेस.
तुम्ही जवळ होते का वाघ किसमध्ये?
नाही लांब होतो, ह्याच्यापाशी होतो, काळ्यावाड्याच्या पण पुढं होतो.
अच्छा, लवकर आले म्हणते मला.
ऑंदे होता ना.
वाघुलीत का?
हा नायरा पंप.
त्या दिवशी पण काय झालं, तिथं हसत होते, ते इकडे पलटी आणली त्यांनी इकडे लगेच.
ते ना गेला म्हणे ना.
हा तेच की मग त्यो नाही, त्यो तो दुसरा.
काय झालं खायला भरपूर आहे, ह्याला राहून द्यायचं, हे काय नाही करायचं.
आता इचू गाठा तेवढा आता सगळं हेच आहे ना.
दामने उंदीर बी वगैरे खातात.
माणूस घाबरतो ना.
अहो बाया माणसं भेटत हो.
हा बाया माणसं घाबरतात, बरोबर आहे.
हा, आता माझं काय मेन ती.
नाही तर काय उंदीर बेडूक चांगल्या प्रकारे हे खातात.
इकडे फिरलं काय ना, तिकडे ते तिकडे नाही आलं पाहिजे ना ते.
हा हा, असं आहे ते.
उंदीर बेडूक आहे ना, हे चांगल्या प्रकारे खातात. पॅक करून घ्या.
ही शेतकऱ्याला याची गरज आहे. सोडली की लय लांबलचक दिसणार.